अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघू 21 जून शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल, अगदी सगळ्याच महिला ज्या दिवसाची वर्षभर वाट बघत असतात तो दिवस म्हणजे ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथी. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ मासात जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला आपण वटपौर्णिमा साजरी करत असतो. हा दिवस पती आणि पत्नीच्या नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रत्येक पत्नी ही वडाची पूजा करत असते, वडाची सेवा करत असते आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. खरं तर वटपौर्णिमेचा दिवस सेवा आणि उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. मग वटपौर्णिमेच्या दिवशी करावायचे बरेचसे उपाय, बऱ्याचशा सेवा ह्या मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या वटपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक महिलेला आपल्या पतीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा अगदी 90% अशी लोकं आहेत किंवा 90% अशी पती पत्नी आहेत की ज्यांचं पटतच नाही. सतत वादविवाद, भांडणं, चिडचिड, किरकिर, तापटपणा काही ना काही सतत रिलेशनमध्ये चालू असतं. मग बऱ्याच वेळा असं होतं की पती ऐकतच नाही, सांगितलेलं काही करतच नाही, नेहमी काही बोललं की त्याच्या उलटंच असतं. बऱ्याच वेळा पत्नीचं असं असतं की पत्नी काहीच ऐकून घेण्याच्या परिस्थितीत नसते. सतत वाद विवाद, भांडणं, कलह, क्लेश, बऱ्याच वेळा डिवोर्सपर्यंत येतं. अगदी रोज घरात भांडणं होतात, डिप्रेशनमध्ये असतो, बऱ्याच वेळा पती आपल्याला माहेरी सोडून जातो. म्हणजे अशा असंख्य गोष्टी आणि असंख्य अडचणी असतात. ह्या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी, ह्या सगळ्यातून मार्ग सापडण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेलचीचा, इलायचीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो कुठल्याही तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता कुठलीही वटपौर्णिमा म्हणजे वर्षभरातून फक्त एकदाच येते आणि लक्षात घ्या, वर्षभरातून हा योग एकदाच येतो आणि हा उपाय देखील हा एकदाच करता येतो. जर उद्याच्या दिवशी ही पौर्णिमा तिथी आलेली आहे आणि तुमच्या आयुष्यात असे काही जर प्रश्न, प्रॉब्लेम असतील तर कुणीच ही संधी सोडू नका. प्रत्येक महिलेने किंवा प्रत्येक पतीने आपल्या पत्नीसाठी, पत्नी करत असेल तर आपल्या पतीसाठी हा उपाय आवर्जून करा. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळंच काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला काय करायचे तर उद्याच्या दिवशी अगदी तुम्हाला सकाळीच ही सेवा किंवा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कमीत कमी 12च्या आतमध्ये ही सेवा झाली पाहिजे. याच्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला 2 वेलदोडे घ्यायचे आहेत. तुमच्या घरात असतील तेच घ्या, नसतील तर बाजारातून, दुकानातून, मॉलमधून किंवा स्टोअरमधून तुम्हाला मिळून जातील. फक्त 2 वेलदोडे लागणार आहेत. हिरव्या रंगाचे 2 वेलदोडे घरी आणायचे आहेत आणि आपल्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये हे दोनही वेलदोडे ठेवायचे आहेत. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असंख्य गोष्टी केल्या जातात. आता वटपौर्णिमेचा दिवस हा पतीची सेवा करण्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घराची भरभराट करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी हा दिवस तितकाच महत्त्वाचा आहे. जे 2 वेलदोडे घेतलेले आहेत त्यातील एक वेलदोडा आपल्या हातात घ्यायचा, आपल्या पतीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीची प्रार्थना करत तुम्हाला तुमच्या कुलदेवीची प्रार्थना करायची आहे. कुलदेवीचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे. आता कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर नवारण मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विजय या मंत्राचा 51 वेळा जप करायचा आहे. त्याच्यानंतर हा जो वेलदोडा आहे तो माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा वेलदोडा घ्यायचा, म्हणजे वेलची इलायची, पुन्हा पतीचं नाव घ्यायचं, तुमच्या रिलेशनमध्ये जे काही समस्या असेल ते सुटण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा हा वेलदोडा जो आहे तो अभिमंत्रित करून कुलदेवीचं किंवा नवारण मंत्राचं स्मरण करून, म्हणजे त्याचा जप करून पुन्हा हा वेलदोडा माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचा. त्याच्यानंतर काय करायचं, हे दोनही वेलदोडे उचलायचे, दोनही वेलदोडे तिथून उचलायचे, एका लाल रंगाच्या कापडात ठेवायचे, त्याला गाठ मारायची आणि त्याची पोटली तयार करायची. ही पोटली स्वतःच्या कपाळाला लावायची, स्वतःचं जे कपाळ आहे त्या कपाळाला लावायची अगदी लगेचच. आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणायचे, माझे पती माझ्याशी खूप चांगले वागत आहेत, आता आमचं सगळं काही चांगलं चालू आहे, आमचं आता पटत आहे, आमचं व्यवस्थित सुरू आहे, माझे पती माझ्यावरती खूप प्रेम करत आहेत, असं तुम्हाला ही पोटली कपाळाला लावून म्हणायचं आहे. पतीने केलं असेल तर तुम्हाला म्हणायचं आहे, माझी पत्नी आता व्यवस्थित वागत आहे, आमची भांडणं कमी झालेली आहेत, आमचं रिलेशन चांगलं झालेलं आहे, माझी पत्नी माझं सगळं काही ऐकत आहे, माझी पत्नी माझ्यावर खूप प्रेम करत आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ही वेलदोड्याची जी पोटली आहे ती तुम्हाला दिवसभर, पूर्ण दिवसभर, वटपौर्णिमेचा पूर्ण दिवसभर तुम्हाला अगदी रात्रीपर्यंत, संध्याकाळपर्यंत, कमीत कमी 6पर्यंत तरी आपल्या पदराला ठेवायची. साडी घालत असाल तर पदर, जर ट्रॅक घालत असाल तर खिच्यामध्ये, टी शर्ट जीन्स घालत असाल तर जीन्समध्ये, जिथे तुम्हाला शक्य होईल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही दोनही वेलदोड्यांची पोटली जी आहे ती आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजून गेले, 6च्या पुढचा जो कालावधी आहे 7, 8 किंवा रात्री 12च्या आतमध्ये समजा तुमचे पती कामासाठी बाहेर पडत असेल, नाईटसाठी असेल, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. म्हणजे पुढची गोष्ट दुसऱ्या दिवशी करा. 6-7 पर्यंत तुम्ही हे स्वतःच्या जवळ ठेवलं, 6-7 नंतर हे खोलायचं. पदरात ठेवलेले हे वेलदोडे जे आहे पोटली ती खोलायची आणि ती जी पोटली आहे लाल रंगाच्या कापडात बांधलेली ती खोलायची. त्यामध्ये असणारे हे जे 2 वेलदोडे हे चहात घालायचे. दूध, चहा, खीर, गोडाचं काहीतरी बनवा, त्याच्यामध्ये टाका आणि हे जे काही तुम्ही बनवाल ते आपल्या पतीला खाऊ घाला. ठीक आहे. गोड जे बनवाल, लाडू असेल किंवा बासुंदी असेल, शिरा असेल किंवा मग खीर असेल, जे काही गोड बनवाल त्यात हे टाकायचं आणि आपल्या पतीला खाऊ घालायचं. आता तुम्ही जर पतीसाठी हा उपाय केलाय आणि त्यात वेलदोडे घातलेत, बाकीचेही लोक खीर खायला मागत आहेत, तर लक्षात ठेवा हे वेलदोडे कुटा आणि त्यांच्यासाठी पतीसाठी एक वेगळा बाउल वगैरे घ्या आणि त्याच्यामध्ये फक्त त्याच्यासाठीच तुम्हाला ते वेलदोडे टाकायचे, बाकी घरातल्या कुठल्याही सदस्यांना नाही द्यायचं. ठीक आहे. जसं पती हे ग्रहण करेल तसं पतीमध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. तुमचं पती तुमचं ऐकायला लागतील, घरातील किरकिर भांडणं जे आहेत ते संपत जातील. बघा, उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी जर हा उपाय केला तर तो शीघ्र लाभदायी तुम्हाला ठरेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, सर्व मनासारखं घडेल, सगळं काही तुम्हाला हवं तसंच होईल. अत्यंत साधा आहे, अत्यंत सोपा आहे. पती आणि तुमच्या रिलेशनसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.